सकाळपासून शरद पवारांचा एक व्हिडिओ व्हायरल होतोय ज्यामध्ये ते डोलीत बसून रायगडावर चाललेत आणि त्यांना विचारलं जातं, साहेब किती वर्षांनी आलात? पवार हातवारे करत उत्तर देतात, चाळीस वर्षांनी. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि चिन्ह अजित पवारांकडे गेल्यानंतर पवारांनी आज चाळीस वर्षांनंतर रायगडाला भेट दिली. शरद पवार गटाला निवडणूक आयोगाने दिलेल्या तुतारी या चिन्हाचं लॉन्चिंग करण्यासाठी त्यांनी रायगड निवडला. पवारांनी केलेल्या या कृतीकडे अख्खा महाराष्ट्राचं लक्ष वेधून घेतलंय. या कार्यक्रमावेळी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, माजी मंत्री राजेश टोपे, खासदार अमोल कोल्हे, खासदार सुप्रिया सुळे, आमदार jitendra awhad आणि शरद पवारांचे इतर आमदार देखील उपस्थित होते. कार्यक्रमासाठी शरद पवार स्वतः डोलीतून रायगडावर पोहोचले. पण हा फक्त तुतारी या चिन्हाच्या लॉन्चिंगचा सोहळा नव्हता, तर रायगडावर आपल्या नव्या चिन्हाचं अनावरण करून शरद पवारांनी आपले इतरही राजकीय हेतू साध्य केल्याचं बोललं जातंय. नेमकं शरद पवारांनी चिन्हाचं अनावरण करण्यासाठी रायगडच का निवडला? खरंच रायगडावरील तुतारीच्या या सोहळ्यातून शरद पवारांनी आपले राजकीय हेतू साध्य केलेत का? थोडक्यात शरद पवारांनी रायगडावर जाऊन काय कमावलंय जाणून घेऊया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी नम्रता आणि तुम्ही पाहताय BolBhidu. निवडणूक आयोगाने शरद पवारांच्या गटाला तुतारी हे चिन्ह दिल्यानंतरच पवारांच्या राजकारणाची पुढची दिशा स्पष्ट झाली होती. एक तुतारी द्या मज आणुनी, फुंकीन मिजी स्वप्राणाने, भेदुनी टाकीन सगळी गगणे दीर्घजीच्या त्या किंकाळीने, अशी तुतारी द्या मज लागुनी, अशी केशव सुतांची कविता पक्षाच्या अधिकृत खात्यावरून पोस्ट करण्यात आली होती. तसेच महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, फुले, शाहू, आंबेडकरांच्या पुरोगामी विचारांनी खासदार शरदचंद्र पवार साहेबांच्या साथीने दिल्लीच्या तख्ताला हादरवून सोडण्यासाठी हीच तुतारी पुन्हा एकदा रणशिंग फुंकण्याकरिता सज्ज आहे, असंही त्यांच्या अधिकृत ट्विटर हँडलच्या पोस्टमध्ये लिहिण्यात आलं होतं. अमोल कोल्हेंच्या आवाजात एक गाणंही लॉन्च करण्यात आलं आणि अखेर रायगडावर ग्रँड सोहळा करत तुतारी हे चिन्ह लॉन्च करण्यात आलं. रायगडावरच्या कार्यक्रमातून पवारांनी पहिला हेतू साधला तो म्हणजे पक्षातील नेत्यांच्या पक्षांतराच्या चर्चांना ब्रेक लावला. अशोक चव्हाणांनी काँग्रेसला रामराम ठोकत भाजपमध्ये प्रवेश केला, तेव्हापासून रोज एका विरोधी पक्षातील नेत्याच्या भाजपमध्ये जाण्याच्या बातम्या येऊ लागल्यात. अशातच माजी मंत्री असलेल्या राजेश टोपे यांनी अजित पवारांची भेट घेतली होती, तर पाणी प्रश्नावरून सुप्रिया सुळे आणि रोहित पवारांनी देखील अजित पवारांची भेट घेतली होती. याशिवाय जयंत पाटील यांच्या पक्षांतराच्या चर्चा तर सातत्याने घडतच असतात. त्यामुळे अशोक चव्हाणांच्या भाजप प्रवेशानंतर काँग्रेसबरोबरच शरद पवार गटातील नेत्यांवर देखील पक्षांतराच्या शंका उपस्थित केल्या जात होत्या. त्यामुळे कुठेतरी लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर एकूणच पक्षाच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह निर्माण होत होतं. मात्र आज रायगडावर झालेल्या अनावरण सोहळ्याच्या माध्यमातून शरद पवारांनी या चर्चांना कायमचा ब्रेक लावला. तो कसा, तर अनावरण सोहळा पाहिला तर राजेश टोपे, अमोल कोल्हे हे नेते केंद्रस्थानी होते. राजेश टोपे जे कधी फारसे कार्यक्रमांमध्ये कॅमेरासमोर येत नाहीत ते देखील आज सातत्याने केंद्रस्थानी राहतील याची काळजी शरद पवारांनी घेतली. तर दुसरीकडे जयंत पाटील यांनी कार्यक्रमाचं सूत्रसंचालन केलं. थोडक्यात हे नेते आपल्यासोबतच आहेत हे दाखवून देत या नेत्यांच्या पक्षांतराच्या चर्चांना ब्रेक लावण्याचा पहिला हेतू शरद पवारांनी रायगडावर जाऊन साध्य केलाय. दुसरा हेतू शरद पवारांनी साधला तो म्हणजे दिल्ली पुढे झुकणार नाही हा मेसेज दिलाय.
एकनाथ शिंदे यांनी भाजपसोबत जात महाराष्ट्रात सरकार स्थापन केलं, त्यानंतर अजित पवार देखील या दोघांसोबत जात सरकारमध्ये सामील झाले. मात्र शिंदे असतील किंवा अजित पवार या दोघांवरही सातत्याने दिल्लीतील अदृश्य शक्तीला घाबरून सत्तेत सामील झाले, दिल्ली पुढे झुकल्याचे आरोप होतात. याशिवाय जे नेते आतापर्यंत भाजपमध्ये किंवा महायुतीमध्ये सामील झालेत त्या प्रत्येकावर भाजप हायकमांडच्या दबावाला बळी पडून भाजपसोबत गेल्याचे आरोप होत आहेत. मात्र शरद पवारांनी आज थेट रायगडावर अनावरण सोहळा घेत आपण दिल्ली पुढे झुकणार नाही असा मेसेज दिलाय. शरद पवारांनी जाणीवपूर्वक असं ठिकाण निवडलं जिथे छत्रपती शिवाजी महाराजांचे राज्याभिषेक सोहळा पार पडला होता. यातून त्यांनी एक प्रकारे छत्रपती शिवाजी महाराज ज्याप्रमाणे दिल्ली पुढे झुकले नव्हते त्याप्रमाणे आपणही दिल्ली पुढे झुकणार नाही हा मेसेज देण्याचा प्रयत्न केला. पवारांनी आपल्या रायगडावरच्या कार्यक्रमातून तिसरा हेतू साधला, तो म्हणजे महाराष्ट्र धर्माची लाईन पकडली. राष्ट्रवादीकडे किंवा शरद पवारांकडे कायमच पुरोगामी विचारांचा पक्ष म्हणून पाहिलं जातं. राष्ट्रवादीचं नरेटिव्ह हे जातींना जोडायचं आहे असं अनेकदा बोललं गेलं. याशिवाय शरद पवार आपल्या भाषणात देखील शाहू फुले आंबेडकरांचा उल्लेख करताना दिसतात, पण छत्रपती शिवाजी महाराजांचा उल्लेख करत नाहीत. शरद पवार जातीचं राजकारण करतात, ते छत्रपती शिवाजी महाराजांना मानत नाहीत का, असे अनेक आरोप त्यांच्यावर फार पूर्वीपासून केले जातात. अशावेळी शरद पवारांना आपल्यावरील हे आरोप पुसून काढण्यासाठी रायगडावर जाणं फायद्याचं ठरताना दिसतंय. त्याचं कारण म्हणजे पवारांनी यावेळी रायगडावर जाऊन तिथे अनावरण सोहळा करत जातीपातीच्या राजकारणापेक्षा महाराष्ट्र धर्म मोठा असल्याचा मेसेज दिला. छत्रपती शिवाजी महाराज स्वतः कुठल्याही जाती धर्मापेक्षाही महाराष्ट्र धर्माला जास्त महत्त्व देत असत. भाजपच्या हिंदुत्वाच्या लाईनला टॅकल करत असताना एकीकडे उद्धव ठाकरे महाराष्ट्रातले उद्योग गुजरातला गेलेत, भाजपचे नेते गुजरात धार्जिनी भूमिका घेतात हे महाराष्ट्र धर्माचं नरेटिव्ह मांडतायत. तर शरद पवार आपण कधीच भाजप धार्जिनं राजकारण करत नाही, ज्याप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांनी रयतेचं राज्य आणलं तसंच आपण सामान्य माणसाचं राज्य आणू असं नरेटिव्ह देत आहेत. त्यामुळे लोकसभा निवडणुका तोंडावर आलेल्या असताना शरद पवारांनी महाराष्ट्र धर्माची लाईन पकडल्याचं पाहायला मिळतंय. यावरचा सविस्तर व्हिडिओ आपण केलेला आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आली आहे. पवारांनी साधलेला चौथा हेतू म्हणजे मराठा समाजाला जोडून घेण्याचा प्रयत्न केला. महाराष्ट्रातल्या प्रत्येक व्यक्तीप्रमाणेच मराठा समाजासाठी छत्रपती शिवाजी महाराज हा भावनिक विषय. अशातच शरद पवारांवर मराठा विरोधी असल्याचे आरोप अनेकदा होत असतात. पवारांमुळे आजवर मराठा आरक्षण मिळालं नाही. पवार मुख्यमंत्री असताना त्यांनी ओबीसींना आरक्षण दिलं पण मराठ्यांना वंचित ठेवलं असे हे आरोप करण्यात आले. अशावेळी आरक्षणावरून राज्यातील वातावरण तापलेलं असताना मराठा समाज शरद पवारांच्या विरोधात जाऊ नये म्हणून मराठा मतदारांना जोडून घेण्यासाठी पवारांनी रायगडच निवडला असं म्हणता येतं. एकीकडे छत्रपतींच्या समोर एकनाथ शिंदेंनी मराठा समाजाला दिलेलं आरक्षणाचं वचन पाळलं नाही अशी भावना मराठा समाजात निर्माण झालेली असताना छत्रपतींच्या समोर आपल्या तुतारीचा लॉन्चिंग करत मराठा समाजाला पवारांच्या राष्ट्रवादीचा पर्याय असेल हे बिंबवण्याचा प्रयत्न पवारांनी केलाय.
त्यानंतर शरद पवारांनी पाचवा हेतू साधला तो म्हणजे रायगड लोकसभेचा डाव. राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन हजार एकोणीसला जे चार खासदार निवडून आले होते त्यापैकी रायगडचे सुनील तटकरे हे एकमेव खासदार सध्या अजित पवार यांच्यासोबत आहेत. अशावेळी गतवेळेला निवडून आलेली जागा आपल्या ताब्यात घेण्यासाठी शरद पवार आणि अजित पवार दोघेही कामाला लागलेत. सुनील तटकरे यांचे बंधू अनिल तटकरे यांना पक्षात घेत रायगडमध्ये पवारांनी आधीच मोर्चे बांधणी केली. ही जागा जागा वाटपात जरी उद्धव ठाकरेंकडे गेली तरी इथून सुनील तटकरेंचा पराभव करणं ही शरद पवार गटाची मुख्य लढाई असणार आहे. त्यामुळे ठाकरेंच्या आनंद गीतेंना बळ देण्यासाठी शरद पवार देखील सरसावलेत. अशा परिस्थितीत नवीन मिळालेल्या तुतारी चिन्हाचं लॉन्चिंग रायगडमध्ये केल्याने या मतदारसंघातील कार्यकर्त्यांमध्ये लोकसभेसाठी कामाला लागा हा मेन मेसेज देण्याचा प्रयत्न झाल्याचं आजच्या पवारांच्या रायगडच्या दौऱ्यात पाहायला मिळालं. जयंत पाटलांनी या सगळ्या कार्यक्रमात आमदार खासदारांसोबतच रायगडच्या पदाधिकाऱ्यांना देखील तितकंच महत्त्व दिलं. एकीकडे महाराष्ट्र धर्म छत्रपती शिवाजी महाराज या नरेटिव्हच्या माध्यमातून पुढची लढाई असणार हे स्पष्ट करताना अजित पवारांकडे गेलेल्या एकमेव खासदाराला पराभूत करणं ही महत्वाकांक्षा या दौऱ्यातून स्पष्ट झाली आहे. एकूणच रायगडावरून शरद पवारांनी लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीने कंबर कसल्याचं पाहायला मिळतंय. तुतारी या चिन्हाचं रायगडावरून अनावरण करत शरद पवारांनी लोकसभा निवडणुकीच्या प्रचारासोबतच इतरही अनेक हेतू साधल्याचं पाहायला मिळालं. तुम्हाला काय वाटतं, शरद पवारांनी रायगडावर जाऊन केलेलं चिन्हाचं अनावरण शरद पवारांना लोकसभा निवडणुकीत फायद्याचं ठरू शकतंय का? तुमची मतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि यासारख्या व्हिडिओसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.